shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मोहरमच्या पार्श्वभूमीवर आज रात्री कत्तल की रात मिरवणूक निघणार आहे. तसेच बुधवारी मोहरम मिरवणूक निघणार आहे. या पार्श्वभूमीवर शहरातून चारशे एकोणसत्तर गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्यांना दोन दिवस तडीपार करण्यात आले आहे. दरम्यान बुधवारी आषाढी एकादशी साजरी होत असून पोलीस प्रशासन देखील खबरदारी घेत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान कत्तल की रात मिरवणुकीनिमित्त पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी देखील पोलीस बंदोबस्ताचा आढावा घेतला आहे. तसेच ahmednagar पोलीस प्रशासनाने कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून शंभर, तोफखाना पोलीस हद्दीतून एकशे ऐंशी व भिंगार हद्दीतून एकशे एकोणनव्वद अशा तब्बल चारशे एकोणसत्तर जणांना सोळा व सतरा जुलै अशा दोन दिवसासाठी नगर शहरातून तडीपार केले आहे. ahmednagar महापालिकेचे नगर शहरात छत्तीस रस्ते व जागांवर पे अँड पार्क सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. या प्रस्तावाला नगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने विरोध दर्शवला आहे. अगोदर नगर शहरातले रस्ते दुरुस्त करा, प्रशस्त करा व मग पे अँड पार्क लागू करा अशी मागणी शिवसेनाच्या वतीने करण्यात आली आहे. शिवसेना युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी याबाबत मनपा आयुक्तांना निवेदन दिले. मनपा पार्किंग शुल्क आकारणीचा ठेका खाजगी ठेकेदारांना देत आहे. याद्वारे मनपाला वर्षात एकवीस कोटी रुपये मिळणार आहे असा दावा कागदोपत्री केला जात आहे. मनपाने शुल्क आकारणी करू नये, ठराव विखंडित करावे, अन्यथा शिवसेना या ठेकेदारांना पार्किंग शुल्क आकारणी करू देणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. शहरातील सावेडी उपनगरातील प्रभाग क्रमांक एक हा नव्याने विकसित होणारा भाग असून या ठिकाणी नागरी वसाहती झपाट्याने वाढत आहे. या भागातील रस्त्यांची मोठी दुरवस्था झाली असून पिण्याच्या पाण्याचीही मोठी टंचाई होत आहे. त्यामुळे आयुक्तांनी स्वतः या भागात येऊन समस्यांची पाहणी करावी अशी मागणी माजी नगरसेविका शारदा ढवण यांनी केली आहे. याबाबत ढवण यांनी सोमवारी नागरिकांसह आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेत निवेदन दिले. यावेळी आयुक्त डांगे यांनी प्रभागातील समस्यांची पाहणी करण्याचे व सर्व प्रश्न टप्प्याटप्प्याने मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. मोहरममध्ये अवाजवी खर्च व डीजेला फाटा देत शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. शिलाई मशीनमुळे गरजू महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहणार असून कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालवणे शक्य होणार आहे. मोहरममध्ये मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो. यंदा मात्र अवाजवी खर्चाला फाटा देत डीजेचा खर्च टाळत शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले.
महाराष्ट्र महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने महसूल विभागाची सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीप्रमाणे कर्मचारी कपात न करता लागू करावा व रिक्त पदे तातडीने भरण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. कामबंद आंदोलनामुळे जिल्ह्यातील महसुलाचे कामकाज ठप्प झाले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.